Hello, hi everyone, welcome back to my channel. आता करते पिल्लूचं जेवण. पिल्लूला करते मुगाची खिचडी. तिला मुगाची खिचडी खूप आवडते, सो तीच करते मी. कारण का आज मी टिफिन नाही केला आहे, तर मी लसूण साफ करते म्हणून खाली जाते. सो म्हटलं आता ब्लॉग चालू करून देते. सगळी कामं होती ती आवरून गेली आणि आता फक्त पिल्लूचं जेवण करायचं आहे मला. मी फक्त मॅगी करणार आहे. मला पण खिचडीच करणार होती पिल्लूची, पण मला आला कंटाळा. सो मी मला मॅगी करेल, पिल्लूला खिचडी करेल. पिल्लू बाहेर आहे, ड्रॉइंग करते. आणि आज काय दीपकला टिफिन दिला नाही, कारण का कसं होतं, मी उठली ना की लगेच पिल्लू उठते. आणि तिचं कसं होतं, जर मी उठून गेली ना की मग तिची किरकिर किरकिर चालू होते आणि एवढी किरकिर करते ना की मग काहीच करून देत नाही. सो नाही केला मग टिफिन आज. सो दीपक म्हटला जाऊन ते बाहेरच खाईल, सो तो बाहेरच खाईल. असं ह्या महिन्यामध्ये ना, हां, ह्या 2 आठवड्यामध्ये ती खूपच हे करते. म्हणजे मी उठली की तिचं चालूच होतं असं काय ना काय क्रँकीनेस. आणि असं ठरवलं ना की मी लवकर उठते, 6 वाजता टिफिन करते. ती मी जेव्हा माझ्या जागेवरून हलली ना की हिला जागच येते. कशी काय काय माहिती कसं काय तिला कळतं ते. सो असो, आता दीपक बाहेर काय, मी पटकन पिल्लूची आहे ती खिचडी करते आणि बघूया आज दिवसभरात काय काय होतं तुमच्याजवळ शेअर करेल. पिल्लूची आंघोळ बाकी आहे, तिला काय आता मी आंघोळ नाही घालणार, कारण का ती दिवसातनं 4-5 वेळा जाऊन टपामध्ये बसते. शूला गेली की टपामध्ये जाऊन बसते. आली माझ्या पाठी, आली समायरा आली. आता तिला काहीतरी खायला हवे. काय हवे काय हवे, थांबा 1 मिनिट. तर इथे ना ती ड्रॉइंग बुक घेऊन आलेली जेव्हा मी किचनमध्ये काम करत होते. तिचं असं म्हणणं असतं की माईला काहीतरी ड्रॉ करून दे आणि मी पण ड्रॉ करेल. सो ते घेऊन आलेली. सो तिला थोडंसं एंगेज केलं, तिला काढून दिलं आणि मग तिचं ती करते. आता परत ती घेऊन आली, कारण का तिला जे दिलेलं करायला ते तिने करून टाकलं. आणि आता परत ती माझ्याकडे आली की मला ड्रॉ करून दे. ती काय करते ना, तिला मी असं एक सर्कल काढून देते, मग त्याच्यामध्ये ती आईज, नोज आणि माउथ असं काढते. म्हणजे या गोष्टी तिला म्हणजे ती जेव्हा मी काढायची ना तेव्हा ती बघायची की मी कसं काढते, आणि आता तिला ते येतं. सो तिला सर्कल किंवा ट्रायंगल असं काही काढून दिलं ना की मग ती करते आणि मग ती बोलत बसते. म्हणजे I am a circle, I am a square, म्हणजे असं स्माइली काढल्यावर ती बोलते. सो इथे आहे ना मी पटकन आता जेवण आहे ते करून घेते पिल्लूचं, कारण का ते बाकी होतं. करायला कधी घेतलं आणि करता करताना भरपूर टाईम होऊन जातो. मग पिल्लूला 10 म्हणजे पिल्लू 10 वेळा असं येणार, तिला काहीतरी लागतंच लागतं. म्हणजे तिला थोडं ड्रॉ करून द्या, मग तिला खाऊ द्या, मग तिचं टॉय काढून द्या, मग तिला हे नाही भेटत आहे, ते नाही भेटत आहे, ते करून द्या. असा थोडाफार टाईम इकडे तिकडे होऊन जातो. भात तिचा घालून घेतला पटकन आणि आता तिला पाणी हवं होतं. ती ना सध्या म्हणजे जेव्हापासून गरम जास्त व्हायला लागलं ना, ती बॉटलमधलं पाणी सहसा पित नाही. तिची बॉटल आणून ती फ्रीजमध्ये ठेवते. आणि तिचं असं असतं ना की मी ज्या बॉटलमधून सांगेन ना त्याच बॉटलमधून मला पाणी हवे.
सो ते तिला पाणी वगैरे पाजलं, खिचडी वगैरे घातली आणि आता इथे तिच्यासोबत थोडासा टाईम स्पेंड करत होती, खेळत होती. हे आहे ना म्हणजे मम्मी आलेली, झाले दोन टाईम मम्मी येऊन गेलेली. त्याच्या फर्स्ट टाईमला मम्मीने हे पिल्लूला टॉय आणलेलं, तेव्हा एवढा इंटरेस्ट देऊन खेळली नाही, पण हल्ली आहे ना 3-4 डेज झाले ती आहे ना ह्या टॉयसोबत चांगलं खेळते, अगदी मस्त एन्जॉय करून खेळते. का तिला का माहिती काय झालं, कारण का मी प्ले स्कूलला गेले, प्ले ग्रुप तिचं ॲडमिशन बघायला गेलेलं, तिथे असे सगळे टॉईज होते. सो मे बी तिला रिमाइंड झालं असेल की माझ्याकडे पण हे आहे आणि मला त्याच्याने खेळलं पाहिजे. सो ती त्या टॉईजनी आहे ना आता जास्त खेळते, म्हणजे ऑलमोस्ट ती ह्याच टॉईजनी खेळत होती आज दिवसभर. म्हणजे 4-5 दिवस झाले तिचं तेच चालू आहे. आणि बाजूला आहे ना मी सगळा तिने पसारा केलेला, स्केच पेन वगैरे काढलेले, ड्रॉइंग करत होती, काही ना काहीतरी करत असते. सो ते सगळं आवरून घेतलं, नाही तर ती असंच ओपन करून कॅप ठेवते बाजूला आणि आहे ना मग ते सगळं जी नीप असते ना स्केच पेनची, त्याच्याने सगळी बेडशीट आहे ती खराब होते. सो आधी ती बेडशीटवर तर कलर करायची, आता थोडीफार कमी झाले. म्हणजे बोलतात ना मुलांच्या हॅबिट आहेत ना स्वतःहून चेंज होतात, आपण कितीही त्यांना बोललं ना तरी ते तसंच करतात, पण ते स्वतः स्वतःचं स्वतः कमी करायला लागतात. आता पिल्लूला आम्ही तिला बोलायचो नाही, मला माहिती आहे तिला बोलून काय समजणार नाही आणि बोललं तरी ती अति करणार. सो मी काही बोलायचं नाही, मी वरती फक्त अजून एक एक्स्ट्रा बेडशीट टाकली जेणेकरून जी मेन बेडशीट आहे ती खराब व्हायला नको आणि सारखं सारखं ती मला वॉश करायला लागणार नाही. सो तसं केलं. सो तिला आता समजायला लागलं की आपल्याला याच्यावर घाण नाही करायचं, आपल्याला ड्रॉइंग बुकवर करायचं. सो ती आता तसंच करते. आणि आहे ना मी नेलपेंट लावत होती, तिने बघितली, म्हणजे ती आधीपासूनच बघते की मी काय करते. आणि तिचं आज म्हणणं होतं की मला लाव, आणि खूप हट्टीला आलेली ती. सो तिला हाताला नेलपेंट ऑलरेडी लावलेली एका, मग तिचं म्हणणं होतं की दुसऱ्या ह्याला पण लाव, तिला पायाला पण लावायची होती, पण तिला काय माहिती काय होत होतं. सो ती मला पायाला लावून देत नव्हती. सो कसं तरी केलं. आणि आहे ना बोलतात ना मुलींना म्हणजे आपल्या गोष्टी भरपूर हव्या असतात. सो सेम तसंच तिला जेव्हा मी माझा मेकअप पाऊच आहे, 2 टाईपचे आहेत असे, सो ते आहेत ना ते तिला बरोबर माहिती आहे त्यातली कुठली गोष्ट कुठे लावतात, काय लावतात, काजळ कुठे लावतात, आयब्रो पेन्सिल कुठे लावतात, इवन लिपस्टिक कुठे लावतात, मस्करा कुठे लावतात, आय शॅडो कुठे लावतात. ह्या छोट्या छोट्या गोष्टींकडे ना ती लक्ष देऊन बरोबर असते आणि त्या सगळ्या गोष्टी तिला माहिती आहे. आणि नंतर असं झालं की तिला ना तिची बास्केट काढून हवी होती खेळण्याची, सगळी बास्केट तिने मला उलटी करायला लावली. म्हणजे हट्टीलाच आलेली की तू उलटं कर, आणि त्यातलं काहीच खेळली नाही, ते फक्त उलटं करून तिला हवे होतं आणि त्यातलं काय हवं होतं तिला काय माहिती. 2-3 गोष्टीसोबत खेळली, नंतर मग तसंच तिने ठेवून दिलं. मग मी पण तसंच तिला ठेवलं आणि मग तिला पटकन तिचं जेवण वगैरे रेडी होतं, मी म्हटलं भरवावं, पण तिचा काही मूड नव्हता तेवढा. सो इथे खेळण्यांमध्ये बसलेली आणि एवढा सगळा पसारा मला आता आवरायचा आहे, म्हणजे काढणार पण मीच आणि तिला देणार पण मीच आणि भरायचं पण मीच, असं होऊन जातं. सो आता हिचं तेच चालू आहे. आता मी म्हटलं आता पटकन आहे, तिचं जेवढं खेळायचं होतं, पसरवायचं होतं तेवढं तिने केलं. आता मी पटकन म्हटलं भरून ठेवेल, सगळं आवरून ठेवेल. ती काय करते ना कधी कधी खेळण्याच्या नादामध्ये ना इकडे तिकडे बघत नाही, त्या वस्तूंवर चालून जाते आणि मग पाय स्लिप होऊन ती पडून जाते. सो असं काहीतरी तिचं होतं. आणि आता ते झाल्यानंतर बघा स्केच पेन चांगले भरून ठेवलेले ते तिने काढले आणि ते पण खाली फेकून टाकले.
बाहेरचा आवाज आहे, पिल्लू बाल्कनीमध्ये उठली ती 9 वाजता, ते अद्याप तिला झोप आली नाही.
सो सगळी खेळणी वगैरे उचल.
2.
जस्ट समायरा ती झोपेतून उठले. आता वाजलेत ऑलमोस्ट 5, 4 वाजता झोपलेली, 5 वाजलेत. बाहेरची अवस्था बघा तिची. आता तिला आंघोळ घालते. मी चहा बिस्किट पित होती, चहा ठेवलेली, तितक्यात ती उठून गेली. चल आता ही क्रँकी झाली, पटकन आवरते मी. पॅनकेक भरवत होती, म्हणजे संपलंय. आता बघा ती स्वतः पाणी आणायला गेली. का हवे? हा का हवे पाणी? तुझी बॉटल देऊ मग? तुझी नको? कोणती हवी? ही ही कुठली ही? हां, बॉटलच्या पण चॉईस असतात मॅडमच्या. मला ही बॉटलच हवे, ती बॉटलच हवे. फ्रीज पण क्लोज. सो पाणी वगैरे पाजलं आणि नंतर मग तिच्याजवळ थोडा बाल्कनीमध्येच टाईम पास केला, कारण का सध्या मी तिला खाली घेऊन नाही जात, कारण का मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं मी तुम्हाला ती चॉकलेटसाठी इतकी हट्टी झाली आहे, चिप्स चॉकलेट, ते मला ती सवय मोडायची आहे. त्यामुळे मी खाली तिला थोडा दिवस घेऊन नाही जाणार, जेणेकरून तिची ती हॅबिट आहे ती थोडीशी कमी होईल. आणि कमी झाली आहे ऑलमोस्ट, असे हे नाही करत, कारण का काल आम्ही गेलेलो थोडं बाहेर, तिने केलं पण तिला जरासं येडं दाखवलं, येडंपणा, आणि मग ती झाली ठीक. सो इथे मी जेवण वगैरे
हाय, तर मग मध्ये काय मला व्हिडिओ करायला जमला नाही. पिलूची आंघोळ बाकी होती, पाणी पण आलं, आता जेवण झालं आहे. आज केले ही भाजी केली, ह्या भाजीला मुगाची डाळ असते ना त्याची भाजी केली आहे, पातळ अशी. भाकरी करायची बाकी आहे. भात झाला आहे, पिल्लूची पण भाजी रेडी आहे. पिल्लूची आंघोळ वगैरे झाली, दिवाबत्ती पण झाली आता जस्ट. पिल्लू आहे ते खेळते कलरसोबत. दीपकचा फोन आलेला, येतो बोलला, तिला फक्त बोलली बाबा येत आहेत, तर मला दरवाजा उघडायला लावला आणि लिफ्टकडे बघते आता आणि वाट बघते. आता जर तो 5-10 मिनिटात नाही आला तर रडायची सुरुवात करणार आहे ॲज युजल. कशी वाट बघते बघा, पॅन्ट उलटी घातली, बो आहे तो पाठी आलाय. नाटक सुरू झालंय तिचे. ए म्हणजे ना नाव काढायचं खोटी असं होऊन जातं की तिला फक्त बोलायचं आपण की बाबा येणार आहेत, आले आहेत, येत आहेत, किंवा बाबांचं नुसतं नाव काढलं ना संध्याकाळी की तिची अशीच परिस्थिती होते. जाऊन मला दरवाजा उघडायला लावते आणि लिफ्टकडे बघत बसते. तिला माहिती आहे 3 आले की दरवाजा ओपन होतो आणि कोण ना कोणतरी येणार, म्हणजे बाबा येणार. सो अशी वेट करत बसते ती आणि आली ना की इतकी खुश होते ना, म्हणजे तोंडावरती हात ठेवून वगैरे अशी शॉकिंग बोलतात ना, असे एक्सप्रेशन ती देते. सो वाट बघत होती. दीपक ऑन the vetch होता, ऑलमोस्ट लिफ्टमध्ये असंच काहीतरी होता, त्याला कॉल केलेला तेव्हा. सो ती वाट बघत होती आणि नंतर काही मग मला पुढे शूट करता आलं नाही, कारण का तो आला, मग त्याला चहा वगैरे ठेवली दीपकला आणि पिल्लूचं इथं चालू होतं. मी चहा वगैरे ठेवली, तो फ्रेश वगैरे होत होता. आणि ती बघा, हे तिनेच ड्रॉ केलं आहे. तुम्हाला मी बोलली ना, असे 2 सर्कल काढते, तोंड काढते, हे तिने ड्रॉ केलं. म्हणजे ती मला बघते ना ज्या गोष्टी, फक्त एवढंच तिला पेन जे स्केच पेन आहे ते प्रॉपर पकडता येत नाही, पण ती सगळं काही असं जे आपण स्टँडिंग लाईन, स्लीपिंग लाईन, आता स्लीपिंग लाईन पण शिकून गेली आहे ती. म्हणजे असं मी दाखवते तिला चेंज फॉर अ चेंज म्हणून, असं काही ना काहीतरी करण्यापेक्षा काही ना काहीतरी तू बाबा आहे ते शिक, म्हणजे जेवढ्या गोष्टी तिच्या डोक्यात जात आहेत तेवढ्या तिला घालून देते, म्हणजे ती पण थोडीशी एंगेज होऊन जाते अशी. नाहीतर मग उगाचच काही ना काहीतरी करत बसणार गिरबटा. त्याच्यामुळे असं काही केलं ना, मी तिला असं भरपूर असे ॲनिमल्स काढून दाखवते, शेप्स काढून दाखवते, हाऊस, ट्री, फ्लावर्स, सगळे प्रकारचे, म्हणजे जेवढे मला येत आहेत तेवढे प्राणी काढते. आणि मी काढते ना ते पण ती ओळखून जाते. फिश वगैरे असे ब्ला ब्ला ब्ला, पीक बीक असं सगळं काढलं ना की ती ओळखून जाते. इवन लेटर रँडमली असं काही ना काही तिला दाखवते आणि ती एंगेज होऊन जाते. आणि मग कधी कधी ती अशी कंटाळली ना की ती स्वतःच बोलते की मला हे काढून दे, आणि मग ती सांगते की हे हे आहे, ते ते आहे, असं तसं चालू असतं तिचं. सो असा थोडासा तिच्यासोबत टाइमपास केला. स्टँडिंग लाईन, स्टँडिंग लाईन काढा, standing line, standing line, standing line काढ, स्टँडिंग लाईन, स्टँडिंग लाईन. अगं एकाच पानावर काढ. स्टँडिंग लाईन काढ, standing line, standing line, standing. Samaira एका पानावर एक काढशील तर सगळी बुक भरेल. झालं. आणि हा शॉट तुम्ही मिनी ब्लॉगमध्ये बघितलाच असेल. आम्ही आहे ना जेव्हा ॲडमिशन तिचं घ्यायचं असं ठरत होतं, म्हणजे बघायला जात होतो आम्ही, सो तेव्हा तिथे लेडीज लोक ना डान्स करत होते, ते तिने बघितलं आणि तिने ते बरोबर पकडलं. आणि आहे ना ती असं करत होती, पण आम्हाला समजत नव्हते की ही नक्की काय करते, तिला काय बोलायचं आहे. ती बोलत पण होती हात असे करून. आणि ज्यानंतर मग दीपकला समजलं ना तेव्हा तेव्हा दीपक करायला लागला. मग तिने मस्तपैकी इंटरेस्ट देऊन तुम्ही बघताय कशी डान्स वगैरे करत होती. म्हणजे जसं आपण करतो, जसं ते बघतात ना ते बरोबर करतात. सो सध्या काही तुम्हाला मी सांगेलच प्ले ग्रुपचं ॲडमिशन आम्ही विचार केलेला घ्यायचा, पण नाही घेत आहे, कारण का मग मम्मी वगैरे बोलायला लागली अजून लहान आहे ती, कशाला टाकते, नेक्स्ट इयरला टाक. तिचं पण मला म्हणणं पटलं की जाऊन पण ती नुसती खेळणार, आणि मला तेच हवं होतं की ती लहान मुलांच्यामध्ये खेळावं म्हणून, सगळं काही येतच आहे. पण म्हटलं जाऊन दे, मम्मी पण भरपूरदा बोलले की नको टाकू उगाच, राहून दे.
नेक्स्ट इयरपासून टाक. सो ते डिसाईड केलं आम्ही. सो प्ले ग्रुपला काय तिला टाकणार नाही आहे आम्ही आता. सो चला, आणि नंतर मग तिला भरवलं वगैरे आणि आजचा ब्लॉग तो इथेच एंड करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पुन्हा एकदा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.